तर आमच्या मॅचची झाली सुरुवात आणि आम्ही उतरलो सेवर्नीत.
अरे जेवण नाही
झोपता काय दिवसा?
<clears throat> उतरल्याबरोबर लूट केली, एकही स्क्वॉड नव्हता आला. ह्या बॉटले बम तरास देऊन देऊन मारलं. का विचारता, बम तरास दिला बम.
अरे बघता
तो म्हणत साला हा बॉट आहे, माझ्यासमोरही बॉट आहे, कसं होईल? तो लपला होता, दिला मग त्याला फिनिश. मग गेलो आम्ही बंदे शोधाले अपार्टमेंट.
सगळ्यात वर, सगळ्यात वर.
आज छीक आली, बरोबर सत्य गोष्ट आहे. मग समोर अपार्टमेंटमध्ये बंदे होते, मागून आला बॉट. पहिले येले देतो टेंबा. मग आमचे बंदे चिल्लावते, अरे बॅकअप दे बॅकअप दे. मग मी गाडी घेतो आणि सरळ जातो अपार्टमेंट, मॉली टाकतो बिना कामाची, जे कधीच कामात येत नाही. आणि मग नंतर जातो वर. पहा आता स्मोकमध्ये कसं याले टाकतो नॉक, येतो नॉक. आमच्या गड्याला शॉटगन पडली. मग आता मी घुसतो अंदर गप्पने. हां, हे गेला याला नॉक, हा नॉकवाल्याला फिनिश. हा अजून एक शेवटचा. हां, मजा काय काय हो, याले दिला नॉक आणि देतो रिवाईव्ह.
तुम लोग आ जाते मेरे साथ में यार, मार देता उसे।
4 नंबर जो कोणी होता तो बदा खातो, रिवाईव्ह देतो, गाडी घेतो.
उसके पास शॉट लग दी साले, एक नॉक ते.
प्लेअर ड्रॉप
काय मागे घेतला?
हा पाहिजे हे इथं आमच्याच इथं डायरेक्ट.
पडलेला राहते, इथं दोघं जण राहतात, एक लेटलेला राहते. पा दोघा जणांना मिळून प्लेअर ड्रॉप उरलेला राहायचं आहे, याले देतो नॉक. दुसरा काही मला माहीत नाही कुठं आहे, तर पहिले याले फिनिश टाकून देतो. आमचा गडी दुसऱ्याला शोधते आणि मी स्मोक टाकून देतो फॉर अ
नॉक केला रे रे.
कुठे रे
सेफ्टी रिझन. ठीक आहे, मला का माहीत कुठं आहे हा.
बच्चा? हा कुठे आहे?
मग मी जातो मागं. ठीक आहे, झोन येते, झोनच्या ना त्याला समोर या लागते. पुरा अख्खा ॲनाकोंडा बनलेला राहते ना हो तो, कुठं दिसतही नाही त्या मायाची कटकट. आमच्या गड्याला दिसते कसा बसा भजा खाऊन.
भागो पीछे.
मग मी जातो समोर.
W मध्ये
हां हां, बंद्याला दिसला आमच्या, पण तो का मारते, त्याला मारताही नाही येत.
दिसला दिसला. अरे बाप,
हां, त्याला मारून मग मी याला देतो रिवाई.
हेमू भाई किती हुशार.
तेच तर लागलं नाही बटे त्याने.
काही का कसा लागन राजा.
लय हुशार हेमू भाई.
नाही तर काय
मी भजे खातो, मग रिवाई देत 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 मग आम्ही जातो समोर. समोरून 3 बंदे पळू राहिले, त्याच्यापैकी एकाला
Awesome.
तो मोठा मोठा रिकवर.
नॉक देतो. हा कसं असं M4 म्हणते भाई, हार्ड म्हणजे लयच हार्ड.
अरे बहुत हार्ड.
त्याला करतो फिनिश.
माकर रे, कुठे रे?
तो रिकवर.
हां, त्याला रिचवर जाय मग मार मग आता.
रिकवर.
मग मी जातो समोर.
अरे अरे
Showtime.
त्याचा अजून एक दुसरा बंदा मला देते स्प्रे. हा MG3 न ते.
मारा पाहिजे.
हा हा हा, माझ्या बंदा त्याला नॉक मारते, हिमांशू भाऊ नॉक मारते त्याला.
अरे बहुत हार्ड है भाई.
आता आम्ही जातो समोर. ठीक आहे, समोरचा सीन असा आहे की बा हे दोन बंदे ज्यांना आम्ही पायाला एक नॉक मारला आणि त्याच्या समोर दोन बंदे राहते, याची फाईट होते.
टक्कन मी माझ्या गाडीवर शिक्षा करतो. काय तू कवर देतो बच्चन? जा तू कवर घे, कवर घे.
आणि ज्यांच्या ते 3 मेंबरला जे मी नॉक दिलं होतं, जे हिमांशू नॉक दिलं होतं, ते मरून जाते आणि हे समोरचे दोन शेवटचे उरलेले राहते.
जा बच्चन, बच्चन जा.
ठीक आहे, हिमांशूले देते टेंबा तो.
हेमू भाई खेलोगे इसके बाद?
का मी नवीन कोणती गन आहे तर मी काही वापरली नाही.
अरे बाप, हे कोणती गाणं आहे?
मग याले देतो नॉक. हा दुसरा बंदा इथं लेटलेला राहते. काय सांगा तुम्हाला, निरा सापत बनते लोक.
त्यांना बच्चन नवीनच गन चिपकवली मला कोणती होती.
आणि मग येते डॅमेज देतो मी.
माझ्यावरचा आहे.
आणि हा लय हुशार असते भा. हे पाय हे डॅमेज. हा बनते ड्रॉप शॉट मारायला तिथं झोपून जाते.
Awesome.
बहुत हार्ड.
आता कसं बसणार आहे राजा, मी हिलवर आहे आणि तू ड्रॉप शॉट मारून आला, काही तर अक्कल लाव.
मरू दे, होते बच्चन तुझ्या हातात.
त्याच्या जवळची गन पाहिजे कोणती होय तर पाय बा पेटीत त्याच्या.
असा होते आमचा चिकन डिनर. आणि मग म्हणते आमचा अडी कोणती गन आहे ते पाय म्हणते.
वैसी नाही होई.
<clears throat> मग आम्ही पाहतो गन.
चलो ये बताओ.
तर अशा प्रकारे चिकन डिनर झाल्यावर आमचा होते मग गेम खतम.
चिपकली ना ते गन.
मी खातो भजा, तुम्ही करा सबस्क्राईब आणि अशा प्रकारचे कंटेंट पाहासाठी बेल आयकॉनले ऑलवर करून टाका.
क्या हो गया भाई? नहीं करो क्या है?
कसं आलवर आल, ऑल is वेल आलवर. मग बस, मग इंस्टाग्रामवर फॉलो मारा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, एवढंच तुमचं काम आहे.
हम दिल ना चिपकून दे एकच अरे बाप, माझ्या गोळ्या दोन तीन गोळ्या लागायच्या, एकच मारलं दणदण दणदण.
आणि दुसऱ्या मॅचसाठी live स्ट्रीमिंगसाठी वेट करा, नोटिफिकेशन तुम्हाला येईनच. चला मग हा विषय बंद करूया आणि नेक्स्ट व्हिडिओवर जाऊया.